श्री स्वामी समर्थ कथा स्वामींच्या. श्री अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ हे पूर्ण दत्तावतार होते. श्री नृसिंह सरस्वतींचा पुढील अवतार म्हणजेच अक्कलकोट स्वामी होत. श्री नृसिंह सरस्वती हे श्रीशैल्य यात्रेच्या वेळी कर्दळीवनात अदृश्य झाले आणि श्रीशैल्य पर्वताच्या रम्य परिसरात समाधी अवस्थेत राहिले. ते महान योगी असल्याने तीनशे वर्ष समाधी अवस्थेत राहिले. या काळात मुंग्यांचे एक प्रचंड वारूळ त्यांच्याभोवती निर्माण झाले. एकदा एक लाकूडतोड्या लाकडे तोडायला कर्दळीवनात आला. त्याच्या कुऱ्हाडीचा घाव चुकून वारुळावर पडला. त्यामुळे श्री गुरूंची समाधी भंग पावली. कुऱ्हाडीच्या वारामुळे त्यांच्या मांडीला जखम झाली. ते उठून कर्दळीवनातून बाहेर पडले. तेथून ते फिरत फिरत बंगालमध्ये गेले. गंगातटाने हरिद्वार, केदारेश्वर इत्यादी ठिकाणी पहा उत्तर प्रदेशातून खाली दक्षिणेकडे आले. गोदावरीच्या काठावर बरीच वर्ष राहिले. नंतर पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ व सोलापूर असे फिरत फिरत शेवटी अक्कलकोटला आले. तेथेच ते सुमारे तीस वर्ष राहिले. या काळात त्यांनी अनेक चमत्कार केले, पण ते चमत्कार त्यांनी लोकांना भक्तिमार्गाला लावण्यासाठी केले. केवळ चमत्कारासाठी चमत्कार करणे त्यांना पसंत नव्हते. काही सिद्धी प्राप्त झालेले लोक त्यांच्याकडे येत. अशांना स्वामी सिद्धी सोडण्याचा उपदेश देत.